मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन आलेलो आहोत एक आपला नवीन बिझनेस. प्रत्येकांना प्रश्न पडत असतो, कोणता बिझनेस करायचा तरी नेमका कोणता करायचा. अशा प्रकारचे एक आपल्यासमोर बिझनेस समोर आलेला आहे आणि तो तुम्हाला लगेच कळाला असेल. तर मी आता आज कोणत्या बिझनेसबद्दल तुम्हाला तुमच्याशी मी संवाद साधणार आहे. काही काहीशी अंडी फुटलेली पण निघतात, काही अशी अंडी चांगलीही असतात. आज मी तुम्हाला अंड्यांचं सांगणार आहे, अंड्यांवरती आपण बिझनेस कसा करू शकतो. प्रथम म्हणजे अंड्यांमध्ये एक तुम्ही रिटेल काउंटर करू शकता, जर तुम्ही रिटेलर असाल तर, किंवा होलसेलर असाल तर होलसेलर. रिटेल काउंटरमध्ये तुम्हाला कमीत कमी 100 अंड्यांमध्ये तुम्हाला 10% सूट भेटते. सपोज आज 4 रुपये 70, 470चा भाव आजचा चालू आहे, म्हणजे एक अंडं तुम्हाला 4 रुपये 70ला पडतं आहे, ते तुम्हाला 6 रुपयाला विकायचं आहे. म्हणजे एका अंड्यापाठी 1 रुपये 30 पैसे तुम्हाला मार्जिन मिळते. म्हणजे तुमची 100 अंडी संपल्यावरती तुम्हाला 130 रुपयाची मार्जिन मिळते. पण 100 अंडी एखाद्या रिटेल काउंटरमध्ये जास्त प्रमाणात विकली जात नाही. एका दिवसाला सपोज बुधवार, वेनसडे असेल, संडे असेल, त्या दिवशी तुमची अंडी 100 ते 150, 200 अंडी कोणाकोणाची जातात, पण इतर दिवशी एवढी अंडी जात नाही. मग त्या हिशोबाने तुम्हाला जर रिटेल काउंटरमध्ये असेल तर हा वन साईड बिझनेस असतो अंड्यांचा. पण होलसेलमध्ये तुम्हाला पेपर रेट, आजचा जो पेपर रेट आहे त्या पेपर रेटपेक्षा तुम्हाला 40 रुपयाचा फरक हा तुम्हाला 100 अंड्यांपाठी मिळतो. आणि जास्त एखादा दुकानदार, एखादा कस्टमर तुमचा असेल, दुकानदार असतो, तो कमीत कमी 100 अंडी ते 200 अंडी हा तुमच्याकडून नॉर्मली घेतोच. त्याप्रमाणे म्हणजे एका पाठी 40 40 80 रुपये, एका 100 पाठी 40 रुपये तुम्हाला आरामात भेटतात. आणि असे आपल्या आवारात, आपल्या एरियामध्ये खूप सारे दुकान असतात आणि प्रत्येक दुकानामध्ये अंडी ही विकलीच जातात. प्रत्येक दुकानाशी आपलं व्यवस्थित कॉन्टॅक्ट घेऊन त्यांच्याशी चांगला व्यवहार ठेवून टायमावरती डिलिव्हरी करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ह्या प्रकारे तुम्ही बिझनेस करताना कोणतीही काळजी ही नेमकी काळजी घ्यायची की समोरच्या पार्टीला आपण कधीही टायमावरती माल दिला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला 40 म्हणजे 100 वाटी तुम्हाला 40 रुपयाचा बेनिफिट असणार आणि रिटेल काउंटरमध्ये कमीत कमी 100चं बेनिफिट असेल. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या एरियामध्ये तुम्हाला माहिती पडणार, त्या हिशोबाने तुम्ही तुमचा बिझनेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.